माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कोकण आणि मी. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत दाभोळा येथील पोकरावरील सुप्रसिद्ध असा गण पोकरबावचा गणपती बघायला. तर माझ्यावर आहे, अर्थात ओमकार आहे माझ्यावर. आणि आता आपण आहोत सध्या लिंगडाळ तिट्यावर. हा मागे दिसतो तो तुम्हाला लिंगडाळ तिठा म्हणतात. तिकडचा रोड जो आहे तो देवगड नांदगाव रोड आहे आणि लिंगडाळ तिट्यावरून हा डाव्या बाजूला जो फाटा चालला आहे समोर मित्रांनो, जो हा फाटा आहे, हा फाटा चालला आहे आपल्याला कुणकेश्वरकडे गेलो, कुणकेश्वरकडे जाता इथून पण देवगडला जाता येते. पण इथून काही पुढे गेल्यावर आपल्याला लिंगडा गाव लागेल आणि लिंगडा गाव सोडल्यानंतर पुढे तिकडून जो एक दैवावरून देवगडला जाणारा रूट येतो त्याला जाऊन हा रोड टच होतो. म्हणजे जो दह्या आचरा आचरा देवगड असा जो रोड येतो त्याला जाऊन हा रस्ता जिथे मिळतो तिथे एक हेळा आहे, हेळ्याचं झाड आहे. त्या हेळ्याच्या झाडाच्या आपण आपल्याला पोकरबावला जायचं असल्यामुळे आपण कुठे राईट मारायचं ना, राईट मारल्यावर तिथून एक तीन चार किलोमीटर अंतरावर त्या रोडला ते ना गणपतीचं स्थान आहे. तर आपण आता तिथे जाऊ, तिथे सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा माझा चॅनल यूट्यूब चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव कोकण आणि मी. तर तुम्ही आठवणीने संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जाण्याची माहिती होईल. आणि आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. हे बघा आजूबाजूचा परिसर, ओमकार जरा कॅमेरा फिरव इकडे, लिंगडाळ असा नयनरम्य परिसर आहे, छान वाटते इथे बघायला. हे आहे लिंगडाळ तिठा, त्याच्या पुढे लागतो लिंगडाळ गाव. हा आता लिंगडाळ जो मार्ग आहे, म्हणजे हा रस्ता देवगड निपाणी खूप रहदारी वाढली. आता जर इतकी रहदारी वाढली की कंटिन्यू मला वाटते मिनिटाला एक दहा बारा दहा बारा गाड्या पास होत असतात, लॉऱ्या छोट्या मोठ्या गाड्या तुम्ही बघू शकता हे बघा. तर आपण आता निघूया मित्रांनो, चला आपण आता पुढच्या प्रवासाला निघूया आणि आपण तिथे गेल्यावर मग तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ करून दाखवतो. म्हणजे लिंगडाळ तिठ्याच्या पुढे आलो की आपल्याला चिरेखाणी लागतात, लिंगडाच्या चिरेखाणी इथे पुढे आहेत सगळे. तो दगड असतो घराच्या बांधकामासाठी. ओमकार इकडे जरा कॅमेरा बाहेर दाखवतो दगड. आपण असा दगड असतो, याच्या खाजाना आहेत भरपूर इथे, म्हणजे खाणी आहेत, ह्या खूप वर्षाच्या जुन्या खाणी आहेत. आणि इथून सगळा बराचसा दगड आता घाटावर पण जातो. कोल्हापूर साईडला याची खूप डिमांड आहे. हे आंब्याचं झाड बघा, त्यांचा असा मोठा वृक्ष आहे, अवाढव्य असा. असे आंब्याची झाडं आजकाल बघायला भेटत नाही.
तुम्हाला माझ्या काळजात.
त्या बाजूला मोठा बंगला बांधला ओळखणी मोठा एक कोणीतरी चांगलं बांधलंय त्यांनी. तर इथल्या कोणतरी असणार तुम्हाला थोडं आवड बंगला कलमाची झाड. आणि ह्या बाजूला आलात तुम्ही सगळं तर संपूर्ण तुम्हाला कलम म्हणजे हापूसची कलमं ह्याचीच लागवड मोठ्या प्रमाणात केलेली दिसते. हापूस ह्या लोकांचं इथलं मुख्य असं सोर्स आहे. आणि इथे दगडाच्या खाणी आहेत. तर ह्या बाजूचे काही लोक आहेत तळे बाजार, ह्या बाजूला इकडे सगळं संपूर्ण तळे बाजार वगैरे असा एरिया आहे. त्या लोकांचे काही म्हणजे प्रतिष्ठित अशा काही व्यक्ती आहेत त्यांच्या ही चिरेखाणी आहेत. आणि असंही मस्त वाटतं इथं तर वारा पण सुटला, सपाट प्रदेश असल्यामुळे कसं होतं की संपूर्ण समुद्र आहे ह्या बाजूला. इकडे संपूर्ण असं आता आपण इकडे पुढे गेलो की इकडे लागेल आपल्याला कुणकेश्वरचा समुद्र वगैरे बीच. ह्या रोडने पुढे कुणकेश्वर, मिठबाव, तांबर्डे वगैरे असं आहे. तर त्यामुळे कसं होतं, कॅमेरा असा कर इकडे ह्या बाजूला संपूर्ण असा पश्चिम भाग आहे. ही ही जी आता मोटरसायकल लागली हे सगळे चिरेखाणीवर बाहेरून आलेले लोक आहेत. ते हे चिरेखाणीवर असतात मजुरीसाठी आणि त्यांना पण रोजगार चांगला उपलब्ध झाला चिरेखाणीवर असा. तर आहे सगळं ठीक आहे, पण ॲक्च्युली काय खदाण्यामुळे सगळं सगळी जमीन जागा वगैरे सगळी पडीत होती, ती जागेची वाटच लागली होती. आता कसं हापूसमधून मिळणारं उत्पन्न बऱ्याच म्हणजे हापूसमधून मिळणारं उत्पन्न आता कसं पूर्वीसारखं भेटत नाही. निसर्ग लहरी झाला, त्यामुळे बरेचसे लोक मग काही बऱ्याच लोकांनी आपल्या जमिनी अशा खदानाला देऊन टाकले. ॲक्च्युली खूप बेकार आहे, निसर्गाचा समतोल ढळतोय. आणि तर हे चुकीचं आहे तसं. पण काय आता घराच्या बांधकामासाठी दगड लागतो, इकडे दुसरा विटा वगैरे नसल्यामुळे हे चालतं. पण घाटावर वगैरे आता इतका दगड जातो की तिथे ह्या रोडला सारख्या लॉऱ्या चालत असतात, सोळा चाकी बारा चाकी ट्रक वगैरे. आता त्यातल्या हा रस्ता बरा आहे, त्या रोडने येणं पण खूप हे असते, मोटरसायकल वगैरे घेऊन येणं आता त्यातल्या त्यात चांगला आहे रस्ता. तर असो, तो वेगळा विषय आहे मित्रांनो. आपण आता पुढच्या प्रवासाला जाऊया आणि पुढे मग तुम्हाला मी दाखवतो. आता एक आम्ही एक थोडं पोस्टपोन केलं. आम्ही आता जाताना सरळ पोखरबावच्या गणपतीकडे न जाता थोडं खाली जाऊन, म्हणजे लिंगडा गावातून खाली जाऊन एक दहावा मार्ग असतो, दहावा नारिंगे, त्या मार्गाने आम्ही तसे येणार. पण तुम्हाला ॲक्च्युली मी जिथून ह्या रोडने गेलात तर जो हेळा आहे त्या हेळ्याकडून लेफ्ट मारताना जो काय तिथे स्पॉट आहे, म्हणजे ह्या रोडने गेलात तर तुम्ही पोखरबावीकडे कसे जाल, म्हणजे पोखरबावच्या गणपती, ते मी तिथे गेल्यावर तुम्हाला तो स्पॉट दाखवेन. तर आता आम्ही मित्रांनो पुढच्या प्रवासाला निघतो आणि डायरेक्ट आपण आता भेटू त्या तिथे. तिथून पुढे मग मध्ये जर काही स्पॉट असेल ते पण मी तुम्हाला दाखवेन आणि डायरेक्ट जाऊन आपण गणपतीचं दर्शन घेऊ. चला मित्रांनो, बाय बाय. हम्म हम्म.
तर मित्रांनो आपण आता आलो बघा, मागे हेळा आहे, हेळाकडे ओंकार कॅमेरा झूम कर, हेळो दाखवतो. हां, इथून लाईट मी खालून आलो त्या रोडने आणि इकडे असा तुम्ही राईट मारा. आता इथून पुढे साधारण एक चार पाच किलोमीटर अंतरावर, तीन ते चार किलोमीटर अंतर होईल. ह्या रोडलाच पोकरबाव गणपती आहे. आपण आता तिकडे जाऊया, मागे दाखवू. हे बघा बागा वगैरे कशा आहेत. आणि तो रस्ता तिकडून येतो आचऱ्यावरून, आचरा Devgad असा हा रोड आहे. तर काढा फक्त काढलेलं आहे. फळ प्रक्रिया केंद्र दाभोळ्यात म्हणजे कोकम, आंबा प्रक्रिया करून फळांचे विविध पदार्थ बनवतात त्याच्यापासून. मोठा असा प्लांट आहे, प्लांट मोठा आहे. हे आता खाली इथे गणपतीचं देऊळ आहे बघा. जस्ट त्या फळ प्रक्रिया केंद्रापासून अगदी जवळच आहे बघा इथे खालती. मस्त असं माळरान वाटते छानसं जाणवत. आणि खूप मस्त हवा पण खूप इथे, म्हणजे जरी उष्णता असली, ऊन असलं तरी जाणवत नाही. गार असा वारा सुटलाय. तिकडे मार काय मारा, माझ्याकडेच घेऊन जाऊ नको. तिकडे असा हे बघा, असं पुढे आहे पोकरबावचं गणपती. चल ठेवलं असतं. मित्रांनो आयोग आपण आता पोचलो आहोत. हे असं पोकरबावचा सुप्रसिद्ध असा गणपती, स्वयंभू गणपती आहे हा. हे लोक सगळे चालले आहेत ते Devgad कडे. Devgad रोडलाच आहे बघा. इथे काहीतरी छोटे टोमॅटो आहेत वाटते, हे बघा छान असे छोटे टोमॅटो मस्त दिसतात. हे इथे त्यांनी सुशोभीकरण केलं आहे, मस्त अशी झाडं लावलेत, प्लांट. हे बघा, इथे एक वडाचा मोठा वटवृक्ष आहे. हे वरून आपण असं येतो, इथे गाड्या वगैरे तुम्ही लावू शकता वरच्या बाजूला. हे बघा इथे इथे गाड्या लावू शकतो आपण वरती. आणि असं छान आजूबाजूचा मस्त असा परिसर आहे. बघा, हे मंदिर आहे. माझी मोटरसायकल असल्यामुळे मी इथे जवळ लावली. हे बघा या बाजूला असं छानसं स्थान आहे. तुम्हाला मंदिर दाखवतो मी, पण तोपर्यंत हे वरचा भाग दाखवून घेतो तुम्हाला. हे बघा, असं मस्त माळरानावर. या बाजूने मित्रांनो बघा, हे बघा असा एक व्हाळ आलाय असं, म्हणजे तिकडून मंदिराच्या तिकडून ते असं देऊळ आहे बघा.
हे असं प्रसिद्ध असं पोखरबावचा गणपती मी तुम्हाला दाखवतो इथून. हा आहे पोखरबावचा प्रसिद्ध असा गणपती. ते बारमाही पाणी वाहते ना, हे बघा त्या बाजूने निघून गणपती मंदिर झूम करून दाखवतो. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. छानसं नक्षीकाम केलेलं आहे वरती कळसावर. हे बघा. हे ओमकार तिकडे बघ, काय कर. ओमकार तिकडे राहिला, त्याला आता घेऊन जातो खालती. खाली पाण्याच्या ठिकाणी आपण जाऊया. तुम्हाला मी खालचा व्हिडिओ पण करून दाखवतो. हे बघा असं छान मस्त असं शांत <clears throat> निसर्गाच्या सानिध्यात थंडगार हवा आणि असं गार थंडगार असं गणपतीचं म्हणजे पाणी, झऱ्याचं पाणी असल्यामुळे इथं खूप खूप गारठा पण आहे, मस्त वाटतं एकदम. चला आपण आता खालती जाऊया जरा. मित्रांनो आता असं खालती जाऊया. बघा अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. ओंकार हे बघ इथे चालू आहे ना. तर मित्रांनो हे बघा अशी इथे घंटी आहे. जरा मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. चलो आता अशा शिड्या शिड्याने खाली जा. हे बघा अशा शिड्या केलेल्या आहेत. तिथून सगळं जे खरं जे बघण्यासारखं आहे ते सगळं खालतीच आहे. बघा थोडे थोडे पर्यटक आता पण यायला लागलेत. हे असं या बाजूला जेवणाचे वगैरे जेव्हा काही धार्मिक प्रोग्राम असतात तेव्हा इथे जेवणावळी वगैरे होत असतील. हे बघा इथे संपूर्ण तयारी आहे इथे. मित्रांनो आपण आता असे सावकाश सावकाश जाऊया. खाली बरीचशी लोकं आहेत त्यामुळे गडबड गोंधळ आहे. जास्त आवाज माझा तुम्हाला येत असेल व्यवस्थित.
असं आपण आता हे बघा, इथेच आपल्याला असं लागते श्री दत्तगुरू आहेत इथे आणि बाजूला आहेत शेगावचे गजानन महाराज. म्हणजे दोन दोन अशा छोट्या छोटी मंदिरं म्हटली तरी चालेल, छोटी मंदिर आहेत. हे बघा असं आहे. प्लस खालती आपण बघितलं तर इथे आपल्याला दिसते श्री गगनगिरी महाराज, आपले गगनगिरी महाराज आहेत. हे म्हणजे गगनगडावरचे गगन खोपलेत गगनगिरी महाराजांचा मोठा असा आश्रम आहे मित्रांनो. अवश्य भेट द्या, गगनगडावर पण जा, गगनबावड्याला, तिथे पण महाराजांचं मोठं असं मठ आहे गगनगिरी महाराज. आणि आता हे आहे आपलं इथून खाली पाण्याचं स्थान बघतो. ओंकार आहे बघा इथे एक बजरंग बली की. आज शनिवार आहे, मारुतीला नमस्कार कर बेटा. बजरंग बली की जय म्हण, बजरंग बली की आज शनिवार आहे ना, सर्वांचा लाडकं मारुती राया.
जय.
तर असा बजरंग बली बघितला आपण. इथे एक छोटंसं शिवलिंग दिसतं आपल्याला, हे बघा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मित्रांनो आता जो मुख्य नजारा आहे तो आपण इथून टिपूया. हे बघा, हे वरती रस्ता आहे बघा, वरतून वरून रस्ता जातो, आपण वरती होतो तिथून. या रोडच्या खालून <clears throat> एक म्हणजे जिवंत पाण्याचा झरा आहे, आपण त्याला इकडे वाळा म्हणतो. हा वाळा, याच्यात तुम्हाला असंख्य असे मासे दिसतील बघा, झूम करून दाखवतो. हे बघा, असंख्य असे मळवे मासे दिसतात सगळे. ॲक्च्युली मळवा आणि दांडाळी म्हणून म्हणतात आपल्याकडे ते मासे आहेत, मळवे दांडाळी. थोडा स्थिर ठेवतो कॅमेरा मी. हे बघा, असंख्य म्हणजे अगणित, तेवढे मासे कुठे बघायलाच भेटत नाही असे वाहत वगैरे. हम्म, हम्म. एक मिनिट, कासव कुठे दिसला तुला? हम्म, त्याच्या खालती मित्रांनो कासव आहे बघा, तो बघा कासव <laughs> चालतोय तो, कासव चालायला लागलं. ही गंमत आहे इथे मोठी, एकदम गारठा आहे वरती, थंडगार. वरून बघाल तर तुम्ही, वरती दाखवतो गंधाट अशी अशी वनराई आहे इथे. बघा हे वेलींचं जंजाळ आहे. ओंकार हे बघ कसं वाटते, वेलींचा मांडव तयार झाला आहे इथे. आणि इकडे इतर लोक आहेत, बघतायत, आनंद लुटतायत. असं आहे. ओंकार बोल काहीतरी, मास्क लावून ओंकार आहे आमचा, जास्त बोलत नाही. बघा असं इथून खाली यायचं मित्रांनो.
अगदी सहज सहज भेट देण्यायुक्त, म्हणजे धावपळीच्या ह्याच्यात पण आपण इथे जाता जाता भेट देऊ शकतो. हे मासे दाखवतो, हे बघा, असंख्य असे मासे आहेत त्याच्यात. एवढे मासे कुठे दिसत नाही ना ओंकार असे. ह्याच्यात लोकांनी बघा मित्रांनो, चमकतात ती सगळी नाणी आहेत. श्रद्धेने लोक ह्याच्यात नाणी टाकतात. हे बघा, हे बघा, पाच रुपयाची, दहा रुपयाची अशी काही नाणी असतील ते लोक श्रद्धेने टाकतात इथे. हे इथे सगळा काळोख आहे. असे हे स्थान आहे. मी इथून येतो ओंकार, एक मिनिट, पुढे पुढे दाखवतो. हे बघा, आपला कॅमेरा फक्त सांभाळा, पाण्यात पडला तर खाली जायला मग कठीण जाईल तुम्हाला. भरपूर असे वरून हे झाडाची पानं वगैरे पडतात आणि इकडे पुढे इथे दिसतात मासे आपल्याला. माशाने काहीतरी खाल्लं, तरंग उठले पाण्यावर असे मोठे. पर्यटक आलेत, पर्यटक मजा करतायत. हे इथे एक असं मंदिर आहे बघा खालच्या भागात. हे बघा, हे शिव मंदिर आहे. इथे पण स्वयंभू पिंड भेटलेली आहे शंकराची मित्रांनो. तिथे आहे ते मी तुम्हाला दाखवतो ना स्वयंभू. तिथे वाघोबा आहे, ते लोक वाघोबावर बोलतायत. हे बघा, अशी घनदाट अशी वनराई आहे इथे, मस्त वाटते, छान निसर्ग असं आहे बघा. थकले भागलेले जे म्हणजे गरमीने हैराण झालेले जीव इथे, म्हणजे आपण लोक जीव म्हणजे एक मस्त असं इथे आल्यावर थंडावा भेटतो, मन शांत होते. ताणतणावापासून, शहरी जीवनाच्या ताणतणावापासून जर मुक्त व्हायचं असेल इथे अवश्य भेट द्या, देवाचं दर्शन घ्या. पुढून जाऊन येतो असं कितीतरी झरे आहेत इथे असंख्य असे छोटे छोटे स्प्रिंग. हा बघा कसं झरा. पाण्याचं तर कमी झालं ना ओंकार, पाणी थोडं कमी आहे इथून. इकडून असा रस्ता आहे. शंकराचा नंदी आणि तिथे शिवपिंड आहे.
मुलं इकडे मजा करतात पाण्यात. छोट्या छोट्या मुलांना मजा येते इथे. मित्रांनो, आहे आपला असा प्रसिद्ध असा पोकरबावरचा स्वयंभू गणपती. ओंकार पकडशील जरा, तिकडे ये ना, या पकड. एक मिनिट हा, तिथेच थांब, ते सावकाश ये.
हम्म.
पाण्याने हे ना मोबाईल येऊ नको, तिथे थांब ना तू जरा, जरा इकडे पायावर घे, मग जरा मास्क ठेवतो इकडे. भिजू का कॅमेरा? मस्त वाटत थंडगार. थोडं आपण इकडे हा एकदम मस्त वाटलं. कॅमेऱ्याकडे बघ तिकडे, पुसून घे, तू असं पुसून घे डोळे. उन्हाने चेहरा जो हे झालाय असा, तर आपल्याकडे डबके. चला
मी.
सावकाश ये. हा बघ थांब तिथे, इकडे काय नाही, तिथे बघ बंद करून घेतलं बघ लोकांनी. हा बघ असा वाहळ आहे ऍक्च्युली. हा वाहतो कसा आहे बघ, इकडून तिकडे वाहतो, त्या बाजूला एकदम सकल बघ.
हम्म.
इथूनच मग जिवंत पाण्याचे झरे आहेत. आता उलटा पाणी इकडे तिकडे चालतो.
हम्म.
इकडे सगळे कलमाच्या बागा आहेत मित्रांनो. मोठी मोठी हापूस आंब्याची कलमा. हा हेळ्याचं झाड आहे. एक वैशिष्ट्य आहे आपल्या कोकणात, हेळ्याचे आवाढव्य झाड आहे. झाड केवढं मोठं आहे बघ, हेळा म्हणजे बेळा म्हणतात त्याला ऍक्च्युली. आपल्याकडे हेळा हेळा आपण बोलतो त्याला. थोडं आवाढव्य झाड आहे बघ, हेळ्याचं झाड आहे. आणि इतकं मस्त आहे कलमाच्या बागा, आंबा आता कलमा असं करून मोहर, कलमाच्या बागांना मोहर आलाय, मस्त वाटते. तिथे पोपळीची झाड आहेत, तिकडे इथे पोपळीची झाड आहेत बघा. आणि असं शिवमंदिर असं अंकल तिकडे मार, तिथूनच शिवमंदिर आहे इथे. आणि सुशोभीकरणाची झाडं लावलेली आहेत.
हम्म.
कसं लहान मुलांना, शहरातली मुलं आली की मित्रांनो खूप मजा करतात तिथे. कसं आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे शहरामध्ये अशी कुठे भेटत नाही मुलांना बागडायला, खेळायला.
हम्म.
पाणी एकदम मस्त स्वच्छ पाणी आहे. थोडी मोठी मोठी आवड आहे झाडं आहेत तिकडे.
तिकडचे जरा फोटो काढून दाखवला होता ना.
हम्म.
तर मित्रांनो, मी आता आपली रजा घेतो आणि आप इथून आम्ही आता निघतो पुढच्या प्रवासाला. तर आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye. आणि थोडासा शूटिंग करू करतो पुढे.